नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीला जे काही प्रश्न आले होते ते बघत आहोत. यापूर्वी एक व्हिडिओ येऊन गेलेला आहे, त्याचं प्लेलिस्ट मी बनवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्या व्हिडिओची लिंक देते. ठीक आहे, बघा मी त्यासाठी सोर्स काय वापरत आहे, आदरणीय Rajesh Bharate सरांचं मी हे पुस्तक वापरत आहे. ठीक आहे, या पुस्तक या पुस्तकात काय काय आहे याचं मी इंट्रोडक्टरी लेक्चर बनवलं आहे, त्याची पण लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ठीक आहे, तर हा जा हा आपला दुसरा पार्ट आहे दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीला जे काही प्रश्न आले आहे आले आहेत त्याच्यावरचा. ठीक आहे, त्याच्यानंतर हा व्हिडिओ सरळ सेवेच्या सगळ्या म्हणजे जे कोणी तयारी करतं सगळ्या एक्झामसाठी हा महत्त्वाचा आहे. असं जरी मी म्हणत असले तरी हा सगळ्या परीक्षांसाठी खूप महत्त्वाचा आहे, इन्क्लुडिंग राज्यसेवा. तुम्ही बघा प्रश्नांची क्वालिटी कशी आहे, बऱ्याच गोष्टी म्हणजे काही अवघड प्रश्न पण आहेत, म्हणजे बरेचसे प्रश्न अवघडच आहेत, ते बघा तुम्ही, तुम्हाला कळेल की मी असं का म्हणते. आणि आधीचा पण व्हिडिओ बघा आणि आत्ताचा पण व्हिडिओ बघा. ठीक आहे, दुसरी गोष्ट, मी आज जेवढे प्रश्न घेणार आहे ना त्याच्यातच रत्नागिरीमधले जे काही तालुके आहेत त्याच्यावर तीन प्रश्न आहेत. बघा तुम्ही विचार करा, रत्नागिरीवर जे काही म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात जे काही तालुके आहेत ना त्याच्यावर तीन प्रश्न आलेले आहेत. हां, तर मी ऑलरेडी रत्नागिरी जिल्ह्यातले जे काही तालुके आहेत मग त्याच्यातले कोणते तालुके समुद्र किनाऱ्याला लागून आहेत आणि कोणते नाही याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात.
तो तो व्हिडिओ मी तुम्हाला फक्त दाखवते, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तो पण व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. हा आहे तो व्हिडिओ आणि याच्यात मी बघा टायटलच काय आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील असे तालुके ज्यांना सागरी किनारा लाभला आहे. तर मग हा किती मिनिटाचा व्हिडिओ आहे, सहा मिनिटाचा हा व्हिडिओ आहे आणि मी ट्रिक्सच्या स्वरूपात आणि मॅप मॅप पण दाखवला आहे तुम्हाला आणि त्यानुसार हे मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात पाठ पण करून घेतलेले आहेत की सागरी किनारा असणारे पाच आहेत आणि नसणारे दो चार आहेत. तर हे नऊ तालुके कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे हे मी तुम्हाला सगळं त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न काय आहे की सिपना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? सिपना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर तापीची. ठीक आहे, आता पाठ कसं करा की सपना एकदम तापली आहे, चिडली आहे ती. हां, सपना सिपनाचा सपना करा, सपना एकदम तापली आहे, तापी, त्याच्यावरून लक्षात ठेवा. ठीक आहे, की तापीची उपनदी काय आहे? सिपना आहे. ठीक आहे, सिपना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर तापी नदीची. ठीक आहे, पुढे बघा, आर एफ आय डीचे विस्तारित रूप काय? तर radio frequency identification, radio frequency identification. पुढे बघा, नुकतेच संरक्षणाचे बाबतीत चर्चेत आलेले उग्रम हे काय आहे? तर हे काय आहे? रायफल आहे. मी जेव्हा तुम तुमच्याकडून सगळी सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती इयर बुक करून घेतलेलं आहे दोन हजार चोवीसचं पंचवीस पंचवीसचं, त्याच्यात मी तुम्हाला सायन्स टेकच्या याच्यात सांगितलं होतं की आयोग सगळं काही सोडून देईल आणि प्रश्न विचारेल की उग्रम नेमकं काय आहे. ठीक आहे, उग्रम नेमकं काय आहे, आणि हा पोलीस भरतीला हा प्रश्न आलेला आहे. बघा, नुकतेच संरक्षणाच्या बाबतीत चर्चेत असलेले उग्रम काय आहे? तर बघा रायफल आहे. म्हणून जे काही सांगत असते त्याकडे नीट लक्ष देत जा. एक ट्रिलियन बरोबर किती अब्ज? तर बघा एक ट्रिलियन म्हणजे एकावर किती बारा शून्य असतात, हे नीट लक्षात ठेवा. एकावर बारा शून्य, तर किती अब्ज? तर बरोबर एक हजार अब्ज. एक ट्रिलियन बरोबर एक हजार अब्ज. संगमेश्वर तालुक्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर देवरुख या ठिकाणी आहे. ठीक आहे, बघा नीट लक्षात घ्या. दोन प्रश्न मी तुम्हाला सांगितलेले, त्याच्यातला पहिला प्रश्न आला आहे, संगमेश्वर तालुक्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? देवरुख. आणि आपल्याला हेही माहिती पाहिजे की संगमेश्वर हा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा हे आहे रत्नागिरी जिल्हा. ठीक आहे, आणि संगमेश्वर तालुका बघा, हां, संगमेश्वर तालुक्याला सीमा लागून आहे का? नाही, सागराची सागरी सीमा लागून नाही आहेत संगमेश्वर तालुका. ठीक आहे, एक प्रश्न राजापूरवर आहे, बघा इथे राजापूर आहे, बघून घ्या, आणि इथे गुहागरवर आहे. हां, गुहागर, संगमेश्वर आणि राजापूर या तीन गोष्ट या तीन तालुक्यांवर प्रश्न आहे. बघा मी पुन्हा दाखवेलच तुम्हाला. पुढचा प्रश्न काय आहे आता, प हाच बघा पहिले, संगमेश्वर तालुक्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर देवरुख या ठिकाणी. ठीक आहे, पुढे बघा, उफरटा गणपती देवस्थान कोणत्या गावामध्ये आहे? तर गुहागर. हां, गुहागर या गावामध्ये आहे. बघा गुहागर. हां, ठीक आहे. आता जरी डायरेक्ट तालुक्यांवर प्रश्न जरी नसतील की कोणत्या याच्यातला हा तालुका आहे असं जरी नसेल, पण तिथल्याशी रिलेटेड हे प्रश्न आहेत, म्हणून मी सोबत तुम्हाला हे पण दाखवते आहे की हे तालुके कशात कोणत्या रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, आणि सोबत मी तुम्हाला त्यांचं लोकेशन पण दाखवते आहे. तरी मी तुम्हाला काय सांगते, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कारण आपल्याला एकदा ते तालुके अंगवळणी पडले की आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायला सोपं जातं. ठीक आहे, त्यामुळे ह्या गोष्टी सतत म्हणजे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता हे जरी वन लाईनर असले ना प्रश्न, तरी मी स्वतः फक्त म्हणजे समजा मी वाचतीये तर मग मी स्वतः सर्च घेते, असं नाही की मला लगेच माहिती असतं. मी स्वतः बघते की संगमेश्वर तालुक्यावर जरी मी व्हिडिओ बनवला असेल ना तरी माझ्या डोक्यातून कधी कधी स्किप होतं, मला जाऊन बघावं लागतं. ठीक आहे, तिथे माझं मग रिकॉल होऊन जातं. तर म्हणजे मी जरी व्हिडिओ बनवते तरी कधी कधी काही गोष्टी स्किप होतात, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे सारखं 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 अभ्यास करत राहावा लागतो. दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे की हे जरी वन लाईनर असले ना तर तुम्हाला हे कळत असेल की वन लाईनर जरी असले तरी मी फक्त वाचून दाखवत नाही आहे, मी कुठच्या कु म्हणजे मी बराच सर्च घेते बऱ्याच गोष्टीसाठी. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तो सर्च घेऊन मी हे तुम्हाला सांगते. आता मी हे वाचून दाखवू शकत होते की संगमेश्वर तालुक्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. मग मी नसतं सांगितलं जरी तुम्हाला की रत्नागिरी तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्याविषयी चालू आहे तरी काही फरक नसता पडला, वाचून मी मोकळी झाले असते, पण मी शोधलं आहे ते. ठीक आहे, त्याच्यामुळे मला दोन पेजेस जरी शिकवायचे असतील ना तर त्याच्यासाठी बसून मला आधी अभ्यास करावा लागतो, बऱ्याच गोष्टी सांगाव्या लागतात, मला स्वतःला बघाव्या लागतात कुठे आहे काय आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न कळतील पुढचे की जिथे जिथे म्हणजे समजत नाही नेमकं काय म्हणायचं आहे, मग मला ते सापडवावं लागतं आणि मग मी ते तुमच्यापर्यंत आणत असते. म्हणून मला सांगायचं काय आहे, जरी वन लाईनर असतील तर कोणत्याच गोष्टीला हलक्यात घेऊ नका, कारण मी स्वतः कोणतीच गोष्ट हलक्यात घेत नाही. मी स्वतः खूप सिन्सिअरली बसते, माहिती काढते आणि मग तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणते. ठीक आहे, बघा पुढे विचारलं आहे उफरटा गणपती देवस्थान कोणत्या गावामध्ये आहे, तर गुहागर. हां, गुहागर पुन्हा दाखवते कुठे आहे, रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातला तो तालुका आहे. ठीक आहे, आता मी हे पण बघितलं लगेच की उफरटा का म्हटलं जातं, उफरटा गणपती का म्हटलं जातं. आता आता हे तुम्ही स्वतः तुम्हाला हे कुतूहल निर्माण झालं पाहिजे की अरे उफरटा गणपती का म्हटलं जातं, त्याच्या मागची कथा काय आहे. तुम्ही गुगल सर्च केलं की तुम्हाला हेच कळेल. आता जर ती कथा पण मी सांगत बसली तर मग आपला व्हिडिओ खूपच मोठा होईल, पण आपल्याला ह्या गोष्टींचं कुतूहल निर्माण झालं पाहिजे आणि बऱ्याच गोष्टी आपण सर्च केल्या पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले सी बी डी सी म्हणजे काय, तर सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. ठीक आहे, असाही प्रश्न विचारू शकतात की रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले जे सी बी डी सी आहे त्यामधलं डी काय डिनोट करतो किंवा सी काय डिनोट करतो, बी काय करतो, सी काय करतो, असा एखादा अल्फाबेट विचारू शकतात. तर आपल्याला त्यामुळे फुल फॉर्म माहिती पाहिजे काय, सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. हां, राज्य शासनाच्या महाराष्ट्र भूष वनभूषण पुरस्काराने नजीकच्या काळात कोणाला सन्मानित करण्यात आले, तर चैत्राम पवार यांना. ठीक आहे, पुढे बघा, सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कोठे आहे, तर दिल्ली या ठिकाणी आहे. माहिती तंत्रज्ञानासंदर्भात पी टू पी या संबोधनाचा अर्थ काय आहे, पियर टू पियर.
भारतात मेट्रो रेल्वेची सुरुवात कोठे झाली? कोलकाता येथे. ठीक आहे, भारतात मेट्रो रेल्वेची सुरुवात कोठे झाली? कोलकाता येथे. थ्री डी प्रिंटिंगचा अर्थ काय होतो, काय आहे? तर कोणत्याही आकाराची वस्तू तयार करण्याची पद्धत. ठीक आहे, कोणत्याही आकाराची वस्तू तयार करण्याची पद्धत थ्री डी प्रिंटिंगचा अर्थ. पुढे बघा, जनगणमन कोणत्या कवीने लिहिले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. पुढे बघा, मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक पटकावलं? ठीक आहे, मी तुम्हाला हे पण सांगते की मी पॅरिस ऑलिम्पिक, पॅरा ऑलिम्पिक हे सगळे व्यवस्थित तुमच्याकडून पाठ करून घेतलेले आहेत. जर कोणाला हवे असतील तर मला मेन्शन करा, मी स्वतःहून आता लिंक टाकणार नाही व्हिडिओची. ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला त्याची पण लिंक प्रोव्हाइड करते, पॅरिस ऑलिम्पिक, पॅरा ऑलिम्पिक, कारण ह्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहे. कसं असतं, वर्षातून चार वर्षातून एकदा होतं, मग इथे स्कोप असतो चार वर्ष सतत विचारायला. ठीक आहे, त्यामुळे ज्या गो इव्हेंट चार वर्षातून, तीन वर्षातून, दोन वर्षातून, पाच वर्षातून होतात ना, ते आपल्याला तेवढ्या वर्षासाठी त्या पूर्ण कंप्लीट करूनच ठेवाव्या लागतात, कारण त्याच्यावर सारखे सारखे प्रश्न येणार असतात. ठीक आहे, पुढे बघा, पुन्हा बघू, मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक प-, कांस्य पदक पटकावला? दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये. ठीक आहे, पुढे बघा, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस येथे सहभागी झालेल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण आहे? तर हरमनप्रीत सिंग. पुढे बघा, अर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कोठे आहे? तर यारमत यू एस ए या ठिकाणी. तीस, सॉरी तेवीस डिग्री तीस मिनिट उत्तर अक्षवृत्तास काय म्हणतात? तर कर्कवृत्त म्हणतात. ठीक आहे, कर्कवृत्त म्हणतात. तेवीस डिग्री तीस मिनिट उत्तर अक्षवृत्तास. मेढाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर आहे. आता हे बघा, म-, मी तुम्हाला हे सांगते की मेढाघाट, मी इथे सर्च केलं की मेळघाट तर नसेल म्हणायचा, म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक तर नसेल झाली. मी गुगलवर पण सर्च केलं, पण मेढाघाट आपण टाकलं ना ते आपोआप मेळघाट म्हणूनच दाखवतं. मी शेवटी यूट्यूबला पण सर्च केलं, तिथेही खूप व्हिडिओ येत नाही, पण हे बरोबरच आहे. हे नर्म हा प्रश्नच असा असेल, मेढाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे? तर हे नर्मदा नदीवर आहे. अगदी एक व्हिडिओ दिसला, त्याच्यात मग, अ, म्हणजे वॉटरफॉल होता तो, आणि तो मध्य प्रदेशमध्ये होता. ठीक आहे, आणि मेढाघाट हे स्थळ होतं तिथे, त्यामुळे माझी तिथे शंका दूर झाली, नाही तर मी कन्फ्यूज होते, मला हे समजत नव्हतं की नेमकं इथे मेळघाट तर नाही म्हणायचं. ठीक आहे, तर मग कोणाला माहिती असेल ऑलरेडी तर चांगली गोष्ट आहे, पण मी प्रामाणिकपणे सांगते, इथे मी स्वतः कन्फ्यूज झालेले. मला एवढं मी प्रामाणिकपणे तुम्हाला ह्यासाठीच सांगते की मी स्वतः सर्च घेते आणि मगच तुमच्यापर्यंत येते. मी हे मी पुन्हा सांगते, हे वाचून दाखवू शकले असते, पण जिथे माझ्याच मनात शंका आहे ना की मेढाघाट हे मलाच माहिती नाही की मेढाघाट आहे की मेळघाट आहे आणि मेढाघाट असं काही आहे की नाही, त्याच्यासाठी मग मी सर्च घेतला. नाही तर मग हे दोन पेजेस वाचायला पाच मिनिट पण पुरेसे आहेत. ठीक आहे, पण पाच मिनिटात हे वाचून होत नाही, सर्च घ्यावा लागतो. पुढे बघा, मेढाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा नदीवर आहे. A nation in the making या ग्रंथाचे लेखक कोण आहे? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. मोईदम्स हे युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतात कोठे आहे? तर आसाममध्ये आहे. याच्यावर पण मी दोन शॉर्ट्स व्हिडिओ बनवले आहेत. मी हे वा वेळोवेळी का सांगते, कारण मला तुम्हाला हेच सांगायचं असतं की मी बरेच व्हिडिओ टाकते आणि ते शॉर्ट्स व्हिडिओ जरी असले तरी ते खूप महत्त्वाचे असतात. मी तुम्हाला जस्ट एक आता दाखवते. बघा, हे माझे व्हिडिओज आहेत, त्याच्यातला मी मोईदम्सवर ऑलरेडी एक शॉर्ट्स बनवला होता, तो मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार, आज आपण भारतातील forty third world heritage site कोणती आहे ते बघणार आहोत. तर ती आहे मोईदम्स, जी घोषित करण्यात आली शेहेचाळीसाव्या बैठकीत वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या, जी बैठक जुलै दोन हजार चोवीसमध्ये नवी दिल्ली येथे पार पडली होती. मोईदम्स हे नेमकं काय आहे? तर मोईदम्स हे आसाममधील चिराईदेव डिस्ट्रिक्टमध्ये आढळते आणि मोईदम्स हे अहम राजवंशातील जे सदस्य आहे त्यांचे पार्थिव एका टेकडीसारख्या संरचनेत दफन करण्याची पद्धत म्हणजे मोईदम्स आहे. म्हणून मोईदम्सला पिरॅमिड्स ऑफ इंडिया असंही म्हटलं जाते. त्यानंतर मोईदम्स ही ईशान्य भारतातील पहिली सांस्कृतिक ईशान्य भारतातील पहिली सांस्कृतिक आणि आसाममधली तिसरी जागतिक वारसा स्थळ आहे. मग इतर दोन कोणते आहे? तर आसाममधले इतर दोन आहे काझीरंगा नॅशनल पार्क हे पहिलं आणि त्याच्यानंतर आहे मानस वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. धन्यवाद.
ठीक ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीच्या समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? तर ग्राम सभेला. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? तर ग्राम सभेला आहे. पुढे बघा, पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठाखाली किती किलोमीटर खोल आहे? तर सहा हजार तीनशे एकाहत्तर. नीट लक्षात ठेवा, सहा हजार तीनशे एकाहत्तर. ठीक आहे, पृथ्वीचा केंद्रबिंदू भूपृष्ठाखाली किती किलोमीटर खोलपर्यंत आहे? तर सहा हजार तीनशे एकाहत्तर. ठीक आहे, पुढे बघा, चिपळूण शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? बघा, वशिष्ठी.
बघा, मी तुम्हाला सांगितले होते की रत्नागिरी जिल्ह्यावर तीन प्रश्न, पण तीन नाही चार प्रश्न झाले. चिपळूण मी आत्ता नोटीस केलं, बघा चिपळूण इथे आहे. हां, हे बघा, अभ्यासातून अभ्यास होत असतो. मी तुम्हाला असं का सांगते, आता समजा कोणाला हे, आता बघा गुहागर, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर हे तालुके, हे तालुक्यांशी रिलेटेड प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, मग ह्या तालुक्यांशी रिलेटेड समजा कोणाचे तालुकेच पाठ नसतील, हां, तर आपलं काय होतंय, हे तालुके लक्षात राहत आहेत. त्याच्यानंतर आपल्या समजा कोकणातील नद्या लक्षात राहत नसतील, उत्तरेकडून दक्षिणेकडे पण विचारतात, दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम विचारतात. आता ह्या प्रश्नाचं स्वरूप बघा, काय विचारलंय, चिपळूण शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे, तर वशिष्ठी नदीकाठी वसलेले आहे. इनडायरेक्टली आपलं काय पाठ होतं की वशिष्ठी नदी चिपळूण या शहरातून जाते. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, आपला अभ्यासामधून अभ्यास होत असतो. त्यामुळे जेवढे प्रश्न आपण सोडवतो आणि नुसते प्रश्न सोडवून म्हणजे सोडवून पाठ करून फायदा नसतो, आपण त्याच्यासाठी सर्च घेणं गरजेचं असतं. जर आपण वरच्यावर सोडून दिलं ना तर मग याचा अर्थ काय होतो की आपला तो वरवरचा अभ्यास होतो. आता ह्या गोष्टी मी सहज सोडून दिल्या असतात. कोणत्या, गुहागर, चिपळूण, नंतर राजापूर, अजून कोणतं होतं संगमेश्वर. जर हे मी फक्त प्रश्न वाचून सोडून दिलं असतं, तुम्हाला दाखवलं नसतं, तर आपल्याला एवढ्या गोष्टी कळल्या असता का, नसता कळल्या. मी तुम्हाला आज हे सारखं सारखं का सांगते आहे, कारण जर फक्त असं आपण काय म्हणतो लहानपणी काय म्हणायचे आपल्याला, भोकमपट्टी नाही करायची, आपल्याला नीट अभ्यास करायचा आहे. म्हणजे आपण एखादा प्रश्न वाचला त्याच्यातून दुसरी गोष्ट आपल्याला काय समजतीये हे आपल्याला कळालं पाहिजे. ठीक आहे, जसं ह्या प्रश्नातून चिपळूण शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे तर वशिष्ठी, मग आपल्याला हे तर कळतं चिपळूणमधून वशिष्ठी नदी जाते. वशिष्ठी नदी कुठून जाते, रत्नागिरीमधून जाते. चिपळूण कुठे आहे, रत्नागिरीमध्ये आहे. गुहागर कुठे आहे, संगमेश्वर कुठे आहे, राजापूर कुठे आहे, गु रत्नागिरीमध्ये आहे. त्यामुळे मी इतकं जीव तोडून तुम्हाला आज सांगते आहे की अशा पद्धतीने अभ्यास तुम्ही पण करा. पुढे बघा, उत्तर भारतातील उन्हाळ्यात, बरं चिपळूण शहर वशिष्ठी नदीकाठी आहे हे कसं पाठ करायचं, तर वशिष्ठी ऋषी होते ना, तर ते चिपळ्या वाजवतात असं लक्षात ठेवा. हां, चिपळ्या, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा की वशिष्ठी नदी काठी चिपळूण शहर आहे. ठीक आहे, पुढे बघा, उत्तर भारतातील उन्हाळ्यात बहुधा दुपारी वाहणाऱ्या स्थानिक वाऱ्यांना काय म्हणतात, लू म्हणतात. पुढे बघा, आता हा पण प्रश्न फार सुंदर आहे, मला फार आवडला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता? बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता? राजापूर. हं, बघा आता याच्यातून काय कळतं, हे बघा इथे आहे राजापूर तालुका आणि त्याच्यानंतर सुरू होतं काय, सिंधुदुर्ग. याच्यातून आपल्याला काय कळतं की राजापूर हा तालुका सगळ्यात शेवटी आहे. कुठे? रत्नागिरी जिल्ह्यातला सगळ्यात शेवटचा तालुका कोणता आहे? राजापूर आहे. आता म्हणजे मला सांगायचं काय आहे तर ह्या गोष्टी लगेच लक्षात ठेवत जा, जेणेकरून दुसऱ्या पद्धतीने प्रश्न फॉर्मॅट झाला ना की आपल्याला उत्तर क्लिक होतात. ठीक आहे, पुढे बघा, दक्षिणायन हा कालखंड कोणता? तर एकवीस जून ते बावीस डिसेंबर. एकवीस जून ते बावीस डिसेंबर हा काय आहे? दक्षिणायन कालखंड. पुढे बघा, भारतीय लष्करात दाखल झालेले पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन आहे काय? तर नागास्त्र एक. भारतीय लष्करात दाखल झालेले पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन कोणते? तर नागास्त्र एक. सायन्स अँड टेकच्या मी करंट इव्हेंट घेतले होते तेव्हा आपलं नागास्त्र झालेलं, तेव्हा मी तुम्हाला काय सांगितलं, नागास्त्र काय नेमकं असं विचारलं तर लक्षात ठेवा ड्रोन. इथे आता वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे, पण हे सगळं आपलं ऑलरेडी झालेलं आहे. कोणी हेवनली आयलंड्स ऑफ गोवा या पुस्तकाचे लेखन केले आहे? तर पी एस श्रीधरन पिल्लई. ठीक आहे, पुढे बघा, पृथ्वीचे प्रावरण व गाभा यांच्यातील विलगतेला डॅश डॅश विलगता म्हणतात. तर कोणती? गटेनबर्ग विरबता विलगता. ठीक आहे, पृथ्वीचे प्रावरण व गाभा यांच्यातील विलगतेला गटेनबर्ग विलगता म्हणतात. ज्यामध्ये गरजेपेक्षा जास्त लोक काम करताना दिसतात, त्यापैकी काही मजुरांना कामावरून कमी केले तरी उत्पादनावर त्याचा परिणाम होत नाही, अशा बेरोजगारीला डॅश डॅश म्हणतात. तर प्रच्छन्न बेरोजगारी म्हणतात. पुढे बघा, सुएझ कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? तर तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र. आता मी तुम्हाला ते पण दाखवते मॅपमध्ये की तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र. बघा, सुएझ कॅनल, आपल्याला सगळे कॅनल पण माहिती पाहिजे असतात. ठीक आहे, त्याच्यातलं आपलं बघा आता हा आहे सुएझ कॅनल. हां, कोणाकोणाला जोडतो तो? मेडिटेरेनियन सी आणि इकडे आहे रेड सी. हां, हे लोकेशन पण तुम्हाला माहीत पाहिजे. सुएझ कॅनल आता नीट लक्षात ठेवा, भूमध्य समुद्र आणि तांबडा समुद्र. आता तरी मी मोठ्या मॅपमध्ये तुम्हाला हे सगळं दाखवून देते. माझं सांगण्याचा उद्देश असाच आहे की तुम्ही अभ्यास कोणताही करा, फक्त जिथे अडती नाही, एखादी गोष्ट अडत असेल ना तर तिकडे जाऊन बघायचे कष्ट घ्या. ठीक आहे, मग असे तर व्हिडिओ मी पण बनवू शकते, जस्ट घ्यायचं वाचायचं झाला माझा व्हिडिओ. बघा आता मोठ्या मॅपमध्ये हे झूम इतकंच होतंय. हा जो मोठा मॅप आहे ना, ठीक आहे, हा आपल्या जगाचा नकाशा आहे, तर झूम खूप होत नाही आहे, पण मी तेवढ्याच याच्यात तुम्हाला दाखवून देते. बघा हा आहे रेड सी, इकडे दिसतोय, इकडे आहे सुएझ कॅनल आणि बघा हा आहे मेडिटेरेनियन सी. ठीक आहे, या दोन सीजला कोण सुएझ कॅनल जोडतो. ठीक आहे, पुढे बघा, भारताच्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण आहेत? तर मीरा कुमार. नांदेड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? नंदीग्राम. भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता? तर लक्षद्वीप. भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठविण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तो आहे श्वास. हां, भारताकडून ऑस्कर नामांकनासाठी पाठवण्यात आलेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तो आहे श्वास, जो दोन हजार चार साली पाठवण्यात आलेला. दुसरा लक्षात ठेवा हरिश्चंद्राची फॅक्टरी दोन हजार नऊला आणि तिसरा लक्षात ठेवा कोर्ट. ठीक आहे, कोर्ट दोन हजार पंधरा. आधी श्वास, माणसाला श्वास खूप महत्त्वाचा असतो म्हणून श्वास लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हरिश्चंद्राची फॅक्टरी लक्षात ठेवा. जसं जसं हरिश्चंद्र राजा कधीच खोटं बोलत नव्हता, बरोबर, त्याच्यावरून मग दोन नंबरला प्रायोरिटी द्या हरिश्चंद्राची फॅक्टरी या पिक्चरला दोन हजार नऊ साली. आणि कोर्ट, कोर्टाची पायरी कधीच शहाण्या माणसाने चढू नये किंवा कोणाला चढण्याची वेळ येऊ नये असं आपण म्हणतो ना, म्हणून त्याला तीन नंबरला ठेवा. राहील का मग लक्षात? श्वासाशिवाय आपण जगूच शकत नाही, त्यामुळे श्वास एक नंबरला घ्या जो दोन हजार चार साली. मग नंतर माणसाने नेहमी जगत राहिलं तर खरंच बोललं पाहिजे, प्रामाणिकपणे वागलं पाहिजे, मग लक्षात ठेवा हरिश्चंद्राची फॅक्टरी. आणि कोर्टाची पायरी कधी कोणी चढू नये म्हणून कोर्ट लक्षात ठेवा दोन हजार पंधरा. ठीक आहे, पुढे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सन दोन हजार चोवीसमध्ये I C C T twenty विश्वचषकाच्या अंतिम फेरीत भारताने कोणत्या संघाचा पराभव केला? तर साऊथ आफ्रिका. पुढे बघा, इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे काय? तर डेटा नेटवर्क वापरून वस्तूंचे कनेक्शन, डेटा नेटवर्क वापरून वस्तूंचे कनेक्शन. नंतर मकोका हा कायदा कशाशी संबंधित आहे? तर संघटित गुन्हेगारी. तर मकोका एवढंच वाचून सोडत नका जाऊ, त्याचा फुल फॉर्म पण बघत जा. कधी साली, किती सालचा आहे तो ॲक्ट ते पण बघा, कधीचा आहे? Maharashtra control of organised crime act nineteen ninety nine. ठीक आहे, MCOCA, Maharashtra control of organised crime act nineteen ninety nine. MCOCA देऊन विचारलं ओ फॉर what, तर ऑर्गनाइज्ड, हे लक्षात आलं पाहिजे आपल्या. पुढे बघा, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील काळ्या सोन्याचे शहर म्हणून ओळखले जाते, तर चंद्रपूर. का माहिती आहे? कोळशामुळे. ठीक आहे. नंतर सतीप्रथेच्या उच्चाटनामध्ये ॲबोलिशन ऑफ सती प्रमुख भूमिका बजावणारे व्यक्ती कोण होते? तर राजा राममोहन रॉय होते. ठीक आहे. अटल टनेल कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये आहे. Pen Pinter literary literary prize दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला आहे? तर अरुंधती रॉय यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने दोन हजार पंचवीसमध्ये जे काही पोलीस भरतीला प्रश्न आले होते त्याचा भाग आपण आज दुसरा बघितलेला आहे. बाकी पहिल्या लेक्चरची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देते आपण. आणि हो, कोणाला कोणत्या अजून वेगळ्या व्हिडिओची लिंक हवी असेल, तुम्हाला सापडत नसेल तर मला तसं कमेंट सेक्शनमध्ये सांगत जा, मी नक्की तुम्हाला तिथे लिंक अवेलेबल करून देत जाईल. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.